Ramdas Kadam यांनी केलेल्या आरोपांची आणि त्यांनी केलेल्या वक्तव्यांची. राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर युती तोडा, तुम्ही तुमचं लढा आणि आम्ही आमचं लढू, असं Ramdas Kadam यांनी म्हटलंय. Ramdas Kadam यांनी भाजप नेत्यांना हे एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे. zee 24 तासच्या मुलाखतीमध्ये Ramdas Kadam कडाडलेत.
पुणे आमचंच, ठाणं पण आमचंच, कल्याण पण आमचंच, नाशिक पण आमचंच, रायगड पण आमचंच. हे सगळं आपण पाहिलं ना लोकसभेला. आता इथे तेच चाललंय, नवीन काय? मग वरिष्ठांनी त्याची नोंद घ्यावी आणि युती तोडावी. तुमचं तुम्ही लढा, आमचं आम्ही लढू ना. तुम्हाला युतीमध्ये जर मीटर घालायचं असेल आणि प्रत्येक मतदारसंघावर तुम्हाला दावाच टाकायचा असेल, तुमच्या राक्षसी महत्त्वाकांक्षा असतील युतीमध्ये, तर युती तोडून टाका ना. मग ही पद्धत कुठली आहे? जिथं युती आहे तिथं गुडघ्याला बासिंग बांधून आम्ही आमदार काय लढणार, आम्ही लढणार, आम्ही मागणार सीट प्रत्येक ठिकाणी. मग युती हवी कशाला?
आमचे प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून तपशील जाणून घेऊया. सीमा, Ramdas Kadam यांची वक्तव्य नक्कीच स्फोटक आहेत आणि युतीमध्ये आलबेल नसल्याचं चित्र यामधून स्पष्ट दिसतंय. Ramdas Kadam म्हणतात तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू. कशा प्रकारे नेमकी त्यांची वक्तव्यता, या वक्तव्यांकडे कशा प्रकारे पाहावं लागेल?
नक्कीच आपण बघतोय की कोकणातलं राजकारण हे आता विकोपाला गेल्याचं बघायला मिळत आहे. ज्येष्ठ नेते Ramdas Kadam यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे रवींद्र चव्हाण यांच्या विरोधामध्ये. रवींद्र चव्हाण हे त्या ठिकाणी महायुतीमध्ये खडा टाकत आहे, मिठाचा खडा टाकत आहे आणि कुठेतरी त्यांनाच रवींद्र चव्हाण यांचीच भूमिका अशी आहे की महायुती तुटली पाहिजे, म्हणून ते अशा प्रकारे आम्हाला त्रास त्या ठिकाणी देताना बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला जर प्रत्येक भागामध्ये भाजपचा उमेदवार द्यायचा असेल, जिथे शिवसेनेचा खासदार असेल त्या ठिकाणी तुम्ही लोकसभा निवडणुकीदरम्यान दावा केला, ती जागा आमच्याकडनं तुम्ही घेऊन टाकली आणि आता विधानसभेमध्ये सुद्धा अशीच जर परिस्थिती होणार असेल, जर तुम्हाला ठाण्यात सगळ्यात जास्त तुम्हाला जागा लढवायच्या असेल, mumbai मध्ये सगळ्यात जास्त जागा लढवायच्या असेल, त्याचसोबत कोकणामध्ये जिथे shiv sena मोठी झाली त्या ठिकाणी जर तुम्हाला भाजपचेच उमेदवार जास्तीत द्यायचे असेल आणि कुठेतरी मित्र पक्षाला बाजूला जर ठेवायचं असेल तर मग ही युती तोडूनच टाका आणि युती तोडून मग तुम्ही निवडणुकीला सामोरे जा, जेणेकरून तुमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील किंवा तुमचे जास्तीत जास्त तुम्हाला जागा मिळतील. अशा प्रकारे शिवसेनेला बाजूला ठेवून किंवा शिवसेनेच्या नेत्यांना बाजूला ठेवून त्या ठिकाणी त्यांना त्रास देऊन निवडणुकीला सामोरे जाऊ नका, तीही युती तोडूनच टाका, अशा प्रकारची त्यांनी भावना जी आहे ती व्यक्त केलेली आहे.
लोकसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा कोकणामध्ये अशाच प्रकारचा आपल्याला वाद बघायला मिळत होतं.
हो.
आपण बघितलं तर Ramdas Kadam आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जो अंतर्गत वाद आहे तो आतापासून नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून हा वाद जो आहे तो सुरूच आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 2019 मध्ये सुद्धा माझ्या मुलाला म्हणजे योगेश कदम याला पाडण्यासाठी भाजपच्या स्थानिक पातळीवरून त्या ठिकाणी प्रयत्न केले गेले आणि आता तशाच प्रकारची आता सुद्धा तेच प्रयत्न जे आहेत ते केले जात आहे. कुठेतरी जिथे shiv sena वाढली तिथे शिवसेनेला मागे ठेवण्याचा प्रयत्न भाजपच्या स्थानिक नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून प्रयत्न जे आहेत ते सुरू आहे आणि त्यामुळे तुम्ही कुठेतरी युती तोडूनच निवडणुकीला सामोरे जा असं मोठं वक्तव्य केलेलं आहे. राज्य पातळीवरती एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यांचं असं प्रत्येक बैठकीमध्ये म्हणणं असतं की युतीमध्ये समन्वय ठेवा, स्थानिक पातळीवरती राजकारण जे आहे तिथे सुद्धा तुम्ही समन्वय ठेवून काम करा असं आवाहन करत असताना एक ज्येष्ठ नेते Ramdas Kadam यांच्यासारखे एक ज्येष्ठ नेते अशा प्रकारे जर वक्तव्य करत असतील तर नक्कीच महायुतीला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही चिंतेची बाब म्हणावं लागेल.
हं, हं. हं.
यावरती आता एकनाथ शिंदे नक्की काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदी खरं आहे. खरं तर आता विधानसभा निवडणुका तोंडावर येऊ लागल्या असताना अशा प्रकारे ज्येष्ठ नेत्यांनी वक्तव्य करणं हे खरंच एक धोक्याचं सुद्धा चिन्ह आहे असं म्हणावं लागेल. सीमा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मुद्दा जो निर्माण झाला तो रस्त्याच्या प्रश्नावरून, मात्र हे जागांचं कुठेतरी किंवा जागांवर जे दावे केले जात आहेत त्यावरून सुरू झालेला हा वाद आहे असं म्हणावं लागेल. रस्त्यांचा मुद्दा आहे पण हा वाद कुठेतरी निवडणुकांच्या जागांसाठी होतो आहे असं कळतंय.
Zee 24 taas.